बाजारपेठ मित्रमंडळ शिरोळ येथे शिवजन्मोत्सव सोहळा साजरा झाला. पाळणा बाळ शिवरायांचा. पहिल्या दिवशी राजदरबारी आला वंशाला असाखे सदे असाखे तरी बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जोबाळा जोजोरे जो पासून ते 12व्या दिवशी बोलवा माळी केली आरास लावून केळी नाव शिवाजी एका मंडळी जो बाळा जो जोरे जो असं पाळण्याचे स्वर बाजारपेठेमध्ये महिलांनी येथे पारंपरिक वेशातील महिलांच्या उपस्थितीत निनादले. जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात फुलांनी सजवलेल्या पाळण्यात शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटात पार पडला. त्याचबरोबर शिवरायांची आरतीही घेण्यात आली. बाजारपेठेतील हरिमंदिरमध्ये हा जन्मसोहळा पार पडला. तेथे भगवे झेंडे, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, प्रभू राम, हनुमान यांची पोस्टर लावण्यात आली होती. रांगोळी काढण्यात आली होती आणि अशा पद्धतीने सजावट करून बाजारपेठेमधील महिलांनी हा जन्मसोहळा पार पडला. त्यानंतर प्रसाद म्हणून लाडू वाटप करण्यात आलं. अशा पद्धतीने हा जन्मसोहळा पार पडलाय. या जन्मसोहळ्यास बाजारपेठमधील सर्व महिला उपस्थित होत्या. विशाल क्रांती वृत्तसेवा, शिरोळ.